हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. इथं मी सकाळी उठूनच माझे लवकरच कामं आटोपले होते. आज उपवास होता, आज का फराळ वगैरे काहीच केला नाही. लवकर लवकर स्वयंपाक वगैरे करून दिला होता. लेकरं शाळेतून शाळेत सकाळी पाठवून दिले होते. आले की झोपी घातले. आणि रविवारी मला कशी आठवणच नाही वाती वस्त्र करून ठेवायची, म्हणून मग एकशे आठ वाती वस्त्र वगैरे सगळं करून घेतलं. आणि लेकरं झोपलेलेच होते तोपर्यंत इथं माकडांनी धुमाकूळ घातला होता. आज कसं काय की माकडं आले होते, येतात कधी कधी. एवढे उड्या मारत होते, उड्या तर मारत होते पण तिथले झाडाचे सगळे पानं खात होते. ते चिंचेच्या बाजूलाच झाड आहे. आमच्या घरावरून भरपूर माकडांनी उड्या मारल्या. नंतर मग मी पूजेची सगळी तयारी करून घेतली, साडी घालून घेतली. तोपर्यंत लेकरं पण उठले होते. इथं महादेवाचा अ- अभिषेक करून घेतला. आज मी तुळशीपासला महादेव काय आणला नव्हता, घरातल्याच महादेवाचा अभिषेक केला दुधाने अगोदर, दूध, दही, पंचामृताने, आणि नंतर लगेच पाण्याने पण धुवून घेतला महादेव. नंतर मी एरवी तरी महादेवाला कुंकू वगैरे काही लावतच नाही, विभूतीच लावते किंवा मग अष्टगंध. आणि महादेवाला पांढरे वस्त्र पण केले होते. महादेवाचे वस्त्र रंगव रंगवतच नसतं तर, म्हणून मग महादेवाला पांढरा आवडते, म्हणून महादेवाचे वस्त्र मा आमची मम्मी लहानपणापासूनच कधीच महादेवाचे वस्त्र रंगवायची नाही. इथं मी घरातल्या देवाची पूजा करून घेतली होती, तेव्हाच गणपतीची पण पूजा करून घेतली होती. इथं हे तातू मध्ये मध्ये करतच होता, मध्ये मध्ये मम्मा मला पण पूजा करू दे म्हणत होता. मी अगोदरच दिवा लावून घेतला होता, उदबत्ती पण लावून घेतली होती. आज तिळाची शिवमूठ, एकशे आठ तांदूळ पण वाहते मी, एकशे आठ तांदूळ, एकशे आठ फुलं, एकशे आठ वाती आणि एकशे आठ बेल. ते वातीसहित एकशे आठ होते म्हणून मग तांदूळ पण एकशे आठ वाहते देवाला. ही तिळाची शिवमूठ पण मी इथंच ठेवली होती. आणि ओम नमः शिवायचा जप करत एकशे आठ ता इथं बेल वाहून घेतला. अक्षदा मी एकदाच वाहते एकशे आठ. एकशे आठ जप कर ओम नमः शिवायचा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ बेल आणि नंतर एकशे आठ फुलं पण वाहून घेतली. आज दोन चारच फुलं कमी पडली होती मला, म्हणून मग मी तिकडून येताना घेऊन पण आले होते. या ज्यांनी मला शेतातून भरपूर फुलं पण आणून दिली होती आणि मला सकाळी पण फुलं सापडली होती. हे इथं ता लावतो ते विक्राळा आरती पण करून घेतली. बेल फुल वाहून घेतला. फुलं भरपूर होते त्याच्यामुळं मग मी सगळ्या फुलांचं देवाच्या पूजेसाठी ठेवलं होते, तिकडची पूजा संपल्यावर, म्हणून मग मी सगळे फुलं पण ताटामध्ये वाहून घेतले. रांगोळी वगैरे तर अगोदरच ओम नमः शिवाय काढली होती.
इथे आरती पण करून घेतली. मग मी एकवीस ओळी वाचतेच मी शिवलीला अमृताच्या, एकवीस किंवा जसं होईल तसं अकरा कधी एकवीस, पण शिवलीला अमृताच्या ओळी वाचतेच. असं मम्मी लहानपणापासून म्हणायची की बेल व्हायला की शिवलीला अमृताच्या अकरा किंवा एकवीस ओळी तरी वाचावंच म्हणून. मम्मी पण वाचायची, मम्मी तर अकरावा अध्याय पूर्ण वाचायची. पण मला दोन दोन लेकरं असल्यामुळं मला काही ते शक्य होत नाही, भरपूर वेळ लागते. हे यांचं मध्येच खाणं पिणं चालू असते. हे घरी नसले की तर मग लेकरं पूजा पण बेल पण व्यवस्थित वाहता येत नाही मला. तोपर्यंत झोपले तोपर्यंतच होऊन जाते माझं. सगळीकडे एकटीलाच बघायचं म्हणलं की मग ते शक्यच नाही माझं. म्हणून मग जेवढं मी साधंभोळं होईल तेवढं होईल तेवढं जेवढं माहिती आहे तेवढं करते. हे इथं आरती कापूर, हे इथं तातू फुलं मांडत होता, फुलं मला वाहूच देत नव्हता, सगळे फुलं आपणच वा वाहत होता. पुन्हा मला त्यांना आरती करायला लावली सुखं करता. मग अजून एक आरती म्हण म्हणला. मस्त असा धूप दीप कापूर सगळं वाहून शांत अशी पूजा मनस अशी पूजा केली की देवा डोक्याला खूप शांती भेटते. आणि देवाला नमस्कार केला. देवाला नेहमी एकच म्हणते मी की देवा सगळ्यांचं चांगलं कर, त्याच्याबरोबर माझं पण चांगलं कर, सगळ्यांना सुखी ठेव आणि त्याच्याबरोबर मला पण सुखी ठेव. क्षिती तातू हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा मला भरपूर अनुभव आला. पैसा नाही पण सुख खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण पैसा काय कधी पण कमवता येते पण सुख कधीच कमवता येत नाही. त्याच्यामुळे देवाकडे एकच प्रार्थना करते आणि लेकरांना पण तेच शिकवते. हे इथं मी खीर अशा पद्धतीने खीर करून बघा. आज मला खीर करायची होती पण या सगळ्याचा काहीच उपयोग झाला नाही. सगळा स्वयंपाक करून देवाला शेवटी नैवेद्य दाखवता नाही आला. अगोदर मी एक डबा हे घेतलं होतं, साखर घेतली होती आणि साखरेचा घट्टसर अशी साखर लाल लाल होईपर्यंत पाक करून घेतला. अगोदर पाकच करून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. एकच नंबर खव्यासारखीच खीर लागते. खीर तर कोणी म्हणतच नाही त्याला. तुम्ही जर सकाळी ठेवून फ्रीजमध्ये ठेवून जर खाल्ली ना, अगोदर आपल्याला वाटते असं की कसे दिसायली कशी दिसायली, पण चवीला एकच नंबर लागते. माझ्याकडे विलायची वगैरे नव्हती, त्याच्यामुळं मग मी जे आहे त्याच्यातच केली. छान असा लालसर पाक होईपर्यंत करून साईडला ठेवला. नंतर लगेच दूध ठेवलं. माझ्याकडे अगोदर याच्या अगोदरची थोडीशी साय उरलेली होती, ती पण या दुधामध्ये टाकून दिली. छान असं थोडंसं घट्टसर दूध होऊन होऊ दिलं होतं मी. दुधामध्ये पाणी बिलकुलच टाकायचं नाही, लवकर दूध घट्ट होते. इथं मस्त असं छान दूध होऊ दिलं होतं मी.
हे बघू शकता किती छान उकळले. छान दूध उकळू द्यायचं व्यवस्थित. अशी खीर खाल्ली ना एकच नंबर. आणि शिळी फ्रीजमध्ये ठेवून तर मग तर खवाच लागते खायला, चव भन्नाटच लागते, एकच नंबर चव लागते अशा खिरीची. एकदा नक्की ट्राय करा. ही खूप वेगळी पद्धत आहे. पण अशी खीर करताना कधी लक्षात ठेवायचं की गरम गरम दूध किंवा मग गरम पाकामध्ये हे दोन्ही गरम गरम असताना कधी टाकायचं नाही, नाही तर आपली सगळी खीरच खाली जाते, सगळं उतू जाते ते. ही गोष्ट कायमच लक्षात ठेवायची की गरम दोन्ही ठेवायचे नाही, थोडं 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 साधारण गरम आहे तेव्हाच पाक टाकायचा खिरीमध्ये. पुढं तुम्ही बघाच. नंतर मग मी इथं बदामी दहा बारा बदामी होत्या, ते बदामी पण कुटून घेतल्या. आणि आपला शिजलेला शिजलेला रेग्युलरचा भात, तूप तर बिलकुल टाकायची गरज नाही याच्यामध्ये. मस्त अशी तुपाळच खीर होते, फक्त साय नाही काढून घ्यायची त्याच्यातली. साय नाही काढली की एकच नंबर लागते. नंतर मग मी भात पण कुटून घेतला होता मस्त बारीक करून. शिजलेला भात आहे आपला रेग्युलर, आपण जे शिजवतो तेच भात, तेच भात मस्त असा बारीक सर करून घ्यायचा. जास्त बारीक नाही केला तरी चालते, माझ्या लेकरांना थोडा जाडसरच आवडते. आणि हे दोन्ही पण नंतर गरम गरम दुधामध्ये टाकून द्यायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं ते दूध आणि भात, भात दूध आणि ते हे बदाम मिक्स होऊ द्या. हे असा लालसर पाक झाला. पाक पण नेहमी थंडच ठेवायचा, पाक नेहमी थंडच ठेवायचा, नाही तर पूर्ण दूध वाया जाते, सगळं उतू जाते ते दोन्ही गरम असतील तर. एक गोष्ट ही खीर करताना एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागते की दोन्ही गरम नाही जमत, थोडं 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 गरम करून मिक्स करायचं. ते असा पाक विलायची, जास्वंद, जायफळ कुठलंच काहीच टाकायची गरज नाही. खूपच छान घट्ट अशी एक नंबरच चविष्ट होते खीर, खूपच छान चव अशी पेढ्यासारखीच लागते, घोटलेला पेढा असते तशीच चव लागते, मस्त नंबर एक. आणि छान थोडं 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 गरम करूनच ते पाक नंतर पतला करायचा. हे बघू शकता तुम्ही गोल गोल गुठळ्या दिसायला त्याच्यात, गाठी गाठीसारख्या. पण ते थोडं थोडं करूनच गरम मंद आचेवरच होऊ द्यायचं. एकदम जर घट्ट आपण एकदम लो फ्लेम केला, हाय फ्लेम केला की मग ते सगळं उतू जाते. हे मी तीन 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 वेळा याच्यासाठी सांगायले, कारण तर माझा अगोदर प्रयत्न फसलेला आहे, उतू गेलेलं होतं माझं एकदा, मी करून बघितली होती घरीच खायला. मग काय एक नंबर वरण भात पोळी आणि चविष्ट खीर, आमचं एक नंबरच जेवण झालं. पण काय देवाला नैवेद्य नाही दाखवता आला मला. हे इथं माझं सकाळचं वरण करपलेलं होतं, तेच वरण मग मी पुन्हा शिजवून पुन्हा तशीच त्याचंच केलं मी. आणि इथं माझी पोळी शेवटची करपलेली पोळी मी अशीच कडक करून खाते नेहमी. बाय.
मी शेवटची पोळी नेहमीच कडकच करून खाते. तुम्ही कशी खाता नक्की कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.